नमस्कार.
नैतिक
नमस्कार सर.
ऋषिकेश पड्याळ.
वेलदूर भोईवाडीमध्ये या मंदिराचे निर्माण साधारण एकोणीसशे बेचाळीस साली मूर्त रूप मंदिराला प्राप्त झालं. परंतु या मंदिराचा इतिहास पाहता ही मूर्ती महादेव भागोजी पड्याळ यांना मच्छी पकडायला जाताना तारल्यामध्ये सापडली होती, असा पूर्व इतिहास आहे. आणि ती मूर्ती आणून त्यांनी दगडामध्ये ठेवली होती. दगडामध्ये असलेली मूर्ती जशीच्या तशी होती. तेव्हा त्या पिरियडमध्ये काही अशी कुठली त्याची व्यवस्था लावली गेली नव्हती. परंतु काही दिवसानंतर ते आमच्या गावातले वाडीतले सगळे लोक एकत्रित येऊन ही मूर्ती आहे याची परमेश्वराची, ती पूजा अर्चा करायला पाहिजे किंवा त्यासाठी काहीतरी उभं करायला पाहिजे झोपडा. अशा झोपडीत त्या पर्णकुटीसारखं एक मंदिर स्वरूपाचं निर्माण झालं. आणि त्या निर्माण झाल्यानंतर त्याचा पुढचा इतिहास होत जाताना पूर्वी मंदिर कौलारू होतं आणि हे मंदिरात असलेली जी काही ही होती ती त्यावेळच्या परिस्थितीनुसार असा एकादशी सप्ताह किंवा असं काही होत नव्हतं. पण साधारण एक दिवसाचा आषाढी एकादशीचा उत्सव साजरे करायचे पूर्वज. आमच्या माहितीप्रमाणे जे लोक साजरे करत होते ते असलेल्या याच्यामध्ये त्या त्या प्राप्त परिस्थितीनुसार काय हरिनाम करायचे आणि एका रात्रीतच तो सप्ताहाचा पूर्ण दिवस संपून जायचा. अशा काही दिवस गेल्यानंतर त्याला थोड्या दिवसांना ते कौलारू मंदिर सुद्धा चांगल्या पद्धतीचं व्हावं अशी दुसरी एक पिढी निर्माण झाली त्याच्यामधल्या काही वर्षानंतर. आणि त्यांनी चांगल्या प्रकारचं योगदान देऊन त्यावेळच्या प्राप्त परिस्थितीत मात करून तेव्हा मंदिरात लाईट सुद्धा प्रथम आली. ईश्वर गुरु पड्याळ यांच्या नावचं मीटर होता आणि ते आमच्याकडे धामणसकर यांनी डोनेट केलं होतं लाईट फिटिंग. आम्हाला आम्हाला आमच्या माहितीप्रमाणे इथं सांगते. हे सगळे करत असताना मंदिराची जी काही पूजा होती त्याला ज्याला ज्याला ती मूर्ती सापडली होती त्याला डुल्या भगत म्हणायचे आधी पहिल्या. डुल्या भगत म्हणून हे एक व्यक्ती अशा पद्धतीने ते मूर्ती सापडल्यावर त्याची व्यवस्था लावण्यासाठी मात्र मग नंतर पांडुरंगाच्या कृपा कृपा आशीर्वादानं आमची होतकरू मंडळी पुढे पुढे उत्कर्ष होत गेला. आणि उत्कर्ष होत जाताना त्यात दोन तीन टर्म आहे त्याच्यामध्ये. दोन तीन टर्म होताना जेव्हा मंदिराचं हे जे आताचं जे मूर्त स्वरूप आहे हे मूर्त स्वरूप लगेच प्राप्त झालं नाही.
जेव्हा मधल्या दोन पिढ्या आमच्या अशा गेल्या की त्याच्यामध्ये बरीचशी मंडळी आमची व्यसनाधीन असायची. सगळे लोक नोकरीनिमित्त ट्रॉलरचा व्यवसाय करायचे, मच्छीमारीसाठी कुठे येत फिरून नोकरीसाठी जायचे. एकादशी हा पावसात येणारा उत्सव, त्यामुळे आमच्या लोकांना कुठल्या अडचणीचा नव्हता, कारण तेव्हा मच्छीमारी सर्वसाधारण बंद असते. त्यामुळे असलेले हा उत्सव चांगल्या पद्धतीने सगळे त्या त्या वेळच्या लोकांनी आपलं योगदान देऊन आजपर्यंतची परंपरा राखण्याचा प्रयत्न केला. आणि तो ती परंपरा अशीच चालू राहण्यासाठी आम्हाला एक दैवी स्वरूपानं दादा भालेकर नावाची एक व्यक्ती आमच्या गावात उदयास आली आणि त्यांनी हे मंदिराचं खरं मूर्त रूप बनवण्यासाठी मला वाटतं दोन हजार तीन सालामध्ये हे मंदिर आपण बनवायला घेतलं. आणि ते मंदिर बनवण्याची जी काही सुप्त स्वप्न होतं, तर त्या दादा भालेकरांनी इथं जे मंदिर होते, मंदिरामध्ये मोठमोठ्या मंदिराच्या एवढ्या आकाराच्या दगडी होत्या. हे डोंगराळ भाग होता, इथे खोदकाम करायला लागला, आपल्याला दगडी ओढाताण करायला लागली. त्या दगडी हटवताना सुद्धा सामाजिक श्रमदान करून आम्ही जास्तीत जास्त मेहनत घेऊन आम्ही हे मंदिर उभं केलं. त्या मंदिर निर्माणमध्ये दादा भालेकरांचं नाव घेतल्याशिवाय हे मंदिराला म्हणजे हे स्वरूप येणार नाही, असं एवढं मोठं योगदान त्या व्यक्तीनं दिलं. कारण प्रत्यक्षात स्वतः शक्तीनं, ताकदीनं आणि आर्थिक कायिक वार्षिक या सगळ्या गोष्टी त्यांनी लावल्या पणाला. कारण हे जे इथं मंदिर उभं केलंय, ही मंदिराची जागा सुद्धा आपल्याला मिळताना त्या दादांचं मोठं योगदान आहे. कारण की ती जागा एका मुसलमान व्यक्ती यांच्यामधनं कादीरभाई पंची यांच्या नावाची, आणि ती सुद्धा जमीन पाच दहा आता जवळजवळ हा सगळा परिसर आहे आपल्या वाडीसाठी. इथे होणारे सगळे उत्सव आम्ही इथे साजरे करतो. परंतु हे उत्सव आम्ही सर्व प्रथम सर्व दोन भाई आम्ही समाज एकत्र असल्यामुळे गोविंदा किंवा आमचे काही अष्टमी, होळी वगैरे हे सगळे पुढे एकत्र असायचे. परंतु हे नंतर जेव्हा मंदिर निर्माण झालं तेव्हा दादा भालेकरांचं मी नाव एवढ्यासाठी पुन्हा पुन्हा मी ते अंडरलाईन करतोय की त्या एका व्यक्तीनं हे सगळं आपल्या वाडीची गरज ओळखून त्यांनी हे सगळ्या सुप्त कल्पना त्यांच्या डोक्यातनं निघून त्या मंदिराची जागा मिळवण्यासाठी त्यांच्याकडे पहिला प्रस्ताव केला. आणि मंदिर जेव्हा निर्माण केलं तेव्हा काही ती जागा कुणाची होती हे आम्हाला सुद्धा माहित नव्हतं. पण जेव्हा आम्ही मंदिर निर्माण जेव्हा मूर्त स्वरूप बघायला गेलो आणि ते मंदिर निर्माण करताना त्या मंदिराचा जीर्णोद्धार होताना आपल्या आमच्याकडे थोडी काही आर्थिक परिस्थिती होती, त्याच्या पुढचा भाग मला तो भावाशी सांगतील. कारण की याच्यामध्ये इथे येताना हा रस्ता सुद्धा नव्हता. इथे जे काय आम्ही होतो, इथे जे मी जिथे याच्यामध्ये आहे, मला समजायला लागलं तर चाळीस वर्षांना इथं सांगतो, इथे येताना रस्ता होता तो या सगळ्या स्मशानभूमीत यायचा. स्मशानभूमीत येताना बाजूला प्रेत जाळतात आणि इकडे येणार पायवाट होती. पायवाट होताना हा रस्ता करताना तिथली स्मशानाची थडगी जी होती ती आमच्या समाजाची होती, पण ती उठवण्याची सुद्धा भीष्म प्रतिज्ञा करताना ह्या दादा भालेकरांनी आम्हाला ताकद दिली आणि त्या पद्धतीने आम्ही सगळ्यांना त्यांची मनो म्हणजे मनातला पटवून देऊ की बा रस्ता आपल्या गावाला किती महत्वाचा आहे. त्यासाठी हे जे दोन थडगी जर उठवायला लागली तर त्याने आपण सगळ्यांनी त्याच्याबद्दलच्या भावना कमी कराव्या किंवा त्याच्या असलेले जे काही हे केले त्यांनी हे केलं मोठं मन करून आपल्याला चांगल्या पद्धतीचं सहकार्य केलं आणि हा रस्ता झाला. आपला रस्ता होताना सुद्धा रस्त्याला जी काही मान्यता मिळायला पाहिजे, रस्त्याला काही निधी मिळायला पाहिजे, हा सगळा इतिहास आणि मंदिर बनवताना जे काही लागलेला सगळा आर्थिक बाजू आहे ते दादा बाबाचे भालेकरी सांगतील त्यांच्या कथनामध्ये, कारण का मी आता सांगताना मी जास्त बोलल्यासारखं होईल, कारण का हा जो इतिहास असा आहे की हे मंदिर जेव्हा इथं निर्माण झालं ते या एवढी जी सगळी जागा आहे ती बिना मोबदला त्या एका माणसाच्या शब्दामुळं आणि या समाजासाठी त्या माणसाने जे दान दिलं, त्यांची आम्ही एक पाटी लावली होती या मंदिरात जेव्हा निर्माण केलं तेव्हा त्यावेळी त्यांनी एवढा मोठा उदात्त हेतू सांगितला की मला जी काही जमीन दिली मी ती माझं काही नाव किंवा पाटी लावायसाठी नाही, त्यामुळे माझं नाव पाटी सुद्धा त्यांनी काढून टाकली. आम्ही आणलेली पाटी बाजूला ठेवायला लागली. एवढं मोठं योगदान त्या कादिरभाई पंचीचं आहे. त्यांच्या पश्चात त्यांची जी मुलं आहेत त्यांच्यासाठी त्यांच्याकडे आम्ही संपर्क असतो आणि आमच्या वाडीतले सगळ्या कार्यकर्ते जे पण आमचे प्रमुख मंडळी आहेत त्यांच्याशी आमचा होणारा प्रत्येक उत्सव, आमच्या होणारी त्रैवार्षिक पूजा होते. आणि हे मंदिर होताना दोन मंडळी आमच्याकडे, मुंबई विभाग आणि ग्रामीण विभाग. मुंबई विभागाचा पण मोठा सिंहाचा वाटा होता. त्या त्यावेळच्या परिस्थितीनुसार आम्ही जेव्हा हे मंदिर बनवलं तेव्हा मंदिराचा जो काही उत्सव होता तो उत्सव आमचा अगदी अडीचशे दोनशे रुपयाची मनी ऑर्डर येऊन सुद्धा मुंबईत अडीचशे पाचशे रुपये यायचे तेव्हा माझ्या माहितीत मी जेव्हा घेतले पाकिट पाचशे सातशे रुपयापासून मग दोन अडीच हजार तीन हजार पाच हजार असं करता करता या सगळ्या गोष्टी करत आल्या. आणि त्यात बाकीची काही दानशूर मंडळी होती. आणि खरं म्हणाल तर हे जागृत देवस्थान आम्ही म्हणू, कारण काय आमची जी काही जी काही वाडी आहे त्या वाडीतले जे काही आजचा जो काही हे उत्कर्षापर्यंत आपण पोहोचलोय. आता आम्ही इथं सप्ताह प्रहर प्रहर चालत अष्टप्रहर आम्ही नामस्मरण करतो. आणि हे अष्टप्रहर नामस्मरण करण्यासाठी जी दैवी शक्ती दिली आमच्यातली जी काय आम्ही म्हटलं तुम्हाला पहिला सुरुवातीला जे मंदिर इथं होतं त्या मंदिरात असलेली जी काय आमची लोक होती तर त्या लोकांची व्यसनाधीनता जास्त असल्यामुळे बाकीच्या सगळ्या गोष्टी घडत होत्या. पण आज आम्ही या सात दिवसाचा रात्रंदिवस जो प्रहर करतो त्या प्रहरामध्ये सगळे लोक पूर्णपणे आपला उपवासाची परंपरा राखून म्हणजे आपल्या वारकरी संप्रदायाला साजेशा सगळ्या गोष्टी करतात. आजचा जो उत्सव साजरा करण्यासाठी एक हे करायला पाहिजे आपल्याला, जो काही पेहराव वारकऱ्यांचा असायला पाहिजे, अशा पद्धतीची संकल्पना उत्स्फूर्तपणे आपल्या सगळ्या ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. त्या सगळ्यांच्या सहकार्याने आपण ही परंपरा आता चालवतोय. आता हा प्रहर चालू केल्यानंतरची जी काही परिस्थिती झाली ती त्या प्रहराच्या वेळेस जेव्हा हे चालेल की नाही विना आमच्या या मंदिरामध्ये नव्हता तेव्हा, पण बाकीचे लोक म्हणाले एवढं सगळं तुम्ही मंदिर आहे, उत्सव विठ्ठल मंदिरात एवढं मोठं मंदिर बनवलं, मग त्यात तुम्ही आपल्या ह्याच्यामध्ये विना घेऊन तुम्ही प्रहर करायला पाहिजे. पण प्रहर करायचं म्हटलं तर सर्वसाधारण खूप मोठं शिवधनुष्य होते, पण ते शिवधनुष्य आमच्या या इथल्या असलेल्या अबाळ वृद्ध आणि महिलांपासून सगळ्या लोकांचं मोठं योगदान आहे. कारण महिला तीन तासाचा प्रहर, तीन तासाचा जो प्रहर आहे तो सतत सात दिवसाचे सात दिवस ते करतात. परंतु अजून पण ते दोन सुद्धा प्रहर करायची त्यांची इच्छाशक्ती पांडुरंगाने त्यांना आहे. परंतु आपल्याला सगळ्या शेवटी गृहिणी आपल्या प्रत्येकाच्या घरात लागते, त्या गृहिणीसाठी त्यांना वेळ नसल्यामुळे तो प्रहराचा आम्हाला वेळ बदलता येत नाही. तरी सुद्धा तो एक प्रहर पूर्ण पूर्णपणे त्या चालवतो आणि बाकीच्या आमचे दहा दहा जणांचा जो ग्रुप आम्ही करून हा प्रहर चालवतो. आणि हा प्रहर चालवण्यासाठी प्रत्येक वाडीमध्ये आता वाडी आमची तर वाडीचा विस्तार झालाय, इथं अर्धा घर अजून पुढं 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 असा जवळजवळ दोन एक किलोमीटरच्या परिसरात आपली वाडी आहे. एक किलोमीटरच्या परिसरामधून लोक इथे येतात आणि चांगल्या प्रकारचा हा पांडुरंगाचा उत्सव आपल्या इथं साजरा होतो. त्याच्यामधला जो काही मी भाग सांगितलाय, कारण इथं असलेला हा जो काही मंदिराचे निर्माण झाला ते मंदिराचं निर्माण करताना ज्या ज्या परिस्थितीत आम्ही इथं आलो, जागा मिळवण्यासाठी जेव्हा आम्ही रस्ता मिळवण्यासाठी या सगळ्या काही गोष्टी सहज झाल्या नाहीत, तर त्याचा संपूर्ण
परी म्हणजे माझ्यात जे काही राहून गेलं असेल ते सुद्धा बाबाजी पालेकर आम्हाला याच्या पुढे सांगतील.
नमस्कार. रामचंद्र डांगे हे गावाचे अध्यक्ष होते, ते गावाचे सल्लागार आहेत. आणि मधल्या काळामध्ये बऱ्यापैकी जी डेव्हलपमेंट झाली, या मंदिराचा जीर्णोद्धार झाला, त्यांच्या अध्यक्षतेच्या कालखंडामध्ये झाला, त्यामुळे त्यांनी बऱ्यापैकी सगळी माहिती आपल्याला दिली. परंतु हे मंदिर बांधताना पूर्वीचं जे छोटं मंदिर होतं ते कौलारू असलेली छोटीशी इमारत होती, त्याच्यामध्ये मूर्त्या होत्या आणि खाली तेव्हा जमीन होती नुसती, लादी सुद्धा नव्हती. आणि नंतर मग मध्ये एकदा जीर्णोद्धार त्याचा झाला, त्यानंतर मग थोडीशी एक काळ्या काळी कडापा लादी बसवली गेली. नंतर लाकडाचं आपण वेलिंग हे करतो ना आपण, तशा पद्धतीचं गाभा गाभारामध्ये लाकडाचं हे बनवलं गेलं. अशा पद्धतीनं त्याची सुरुवातीच्या काळामध्ये झाली. आणि नंतर मग सगळे जे ग्रामस्थ किंवा कार्यकर्ते होते त्यांना असं वाटायला लागलं की आपण बाकीच्या ठिकाणी बरीचशी मंदिरांचे जीर्णोद्धार झाले, आपलं पण एक मंदिर चांगलं असलं पाहिजे, एक सुसज्ज आणि चांगल्या इमारतीमध्ये असलं पाहिजे, अशी संकल्पना आली. परंतु ते इमारतीचं आपल्याला मंदिर असताना त्यासाठी पैसा कुठून आणायचा, तो पैसा कुठून आणायचा याच्यासाठी आम्ही सगळेजण एकत्र बसून विचार केला. त्यामध्ये वेगवेगळे उपक्रम आम्ही राबवले. ते पैसा गोळा करण्यासाठी आम्ही त्यावेळेला लॉटरी सिस्टीम मधनं काही पैसे गोळा केले, त्यानंतर देणगी रूपाने पैसे मिळवण्यासाठी पावती बुके छापली, त्यानंतर पावती बुकाच्या माध्यमातून आम्ही देणग्या गोळा केल्या. त्यानंतर हे सभामंडप जे आहे त्या सभामंडपासाठी आम्ही त्यावेळचे आमदार विनयजी नातू यांच्या आमदार फंडातून जवळजवळ चार लाख सत्याऐंशी हजार, आता मला नेमका आकडा आहे, चार कोटी सॉरी चार लाख सत्याऐंशी हजारचा निधी हा त्यावेळेला आम्ही या मंडपासाठी वापरला. त्यानंतर रस्त्याचा जो विषय बोलला गेला त्याच्यामध्ये सुरुवातीला मी ग्रामपंचायत स्वतः होतो त्यावेळेला इथे रस्ता येण्यासाठी नव्हता, तर तो आता जे रोड गेलेला आहे त्या रोडच्या इथून तिथे काही तीन दगड लावले होते, त्या तीन दगडावर लोक खाली उतरायचे आणि पायवाटेने इकडे चालत यायची, अशी परिस्थिती होती. मग आम्ही त्यावेळेला असा विचार केला की आपल्याला जर रस्ता न्यायचा असेल तर दुसरा कुठलाही पर्याय नव्हता की जे थडगी होती, जे आपण माणूस झाल्यानंतर त्याचा विधी करतो अंत्यविधी, त्याची जे आपण चौथरा बांधतो तशी थडगी होती, त्या थडग्यावरून नेल्याशिवाय आपल्याला पर्याय नव्हता. मग आम्ही त्यावेळेच्या ग्रामपंचायत फंडातनं काही निधी टाकून जेसीबी लावून आपण कच्चा रस्ता आधी आतमध्ये आणला आणि कच्चा रस्ता आणल्यानंतर भविष्यामध्ये पुन्हा आपल्याला चांगला पक्का रस्ता पाहिजे, त्यावेळेला परत त्यावेळेस आमदार विनय नातू यांच्या माध्यमातून आपण पक्का रस्ता बनवला. तो रस्ता पुन्हा मध्ये मधल्या काळात खराब झाला, पुन्हा आणखी त्याच्यावर आपण निधी टाकून आज चांगल्या पद्धतीचा आपण रस्ता इथे आणलाय. आणि इथे खूप चांगल्या पद्धतीचे उपक्रम आपण या ठिकाणी राबवतो. हे पैसे गोळा केल्यानंतर मंदिर बनवण्यासाठी सुद्धा आम्हाला तीन चार पाच वर्षाचा कालखंड गेला प्रत्यक्ष जीर्णोद्धार करण्यामध्ये, आणि ते आम्ही पूर्ण केल्यानंतर त्याचं जीर्णोद्धार झाला, मंदिर चांगलं झालं. आणि नंतर मग आमचे जे वेगवेगळे उपक्रम इथे सगळे सार्वजनिक आमचे जे उपक्रम आहेत ते उपक्रम आम्ही पुढच्या खारवीवाडी आणि भोईवाडी असं एकत्र आम्ही असल्यामुळे हे इकडे बाजारपेठेमध्ये सगळ्या होळी, नंतर दहीकाळा, नंतर अन्य जे काही गणपती वगैरे ते सगळे उत्सव आहेत ते सगळे पुढचे कालखंड सगळे व्हायचे. परंतु आता ह्या आम्ही वाडीचं इकडे मंदिर बनवल्यानंतर सगळे जे आमचे धार्मिक जे उपक्रम आहेत, सार्वजनिक पूजा असेल, होळी असेल, दहीकाळा असेल, आम्ही मंदिराच्या समोर आता या पटांगणामध्ये सगळे आम्ही कार्यक्रम करतो. एक भव्य दिव्य पटांगण या ठिकाणी आपल्याला निर्माण झालं. त्यानंतर जागा मिळवताना सुद्धा आता रामकृष्णभाई म्हणाले की आपल्याला खूप आम्हाला प्रयास झाले होते, परंतु ते आपले कादिरभाई खर्ची यांच्याशी आमच्या लोकांनी एक चांगल्या पद्धतीचे रिलेशन मेंटेन केले होते आणि त्याच्यामुळे त्यांनी विना मोबदला आम्हाला ती जागा दिली आणि त्याच्यामुळेच आम्हाला ह्या आता भव्य दिव्य पटांगण आणि भव्य दिव्य या जागेमध्ये आम्हाला उपक्रम करता आले. इथे आम्ही जेव्हा डोंगर खोदला जेसीबी लावून तेव्हा घराच्या आकारा एवढ्या मोठमोठ्या दगडी होत्या, म्हणजे जेसीबीला सुद्धा त्या दगडी हटवू शकत नाही जेसीबीने, अशा परिस्थिती होती. त्यामुळे काही दगडी आम्ही जेसीबीने हटवल्या, काही दगडी आम्ही तोडून काढल्या आणि ज्या दगडी आम्ही हटवू शकत नाही त्या आम्ही जे परिसरामध्ये बांधकाम केलं त्या बांधकामामध्ये जसाच्या तशा गाडून तशा पद्धतीचं आम्ही बांधकाम केलं आणि त्यामध्ये हे मंदिर आम्ही उभं केलं. मंदिर उभं केल्यानंतर लोकांना जे वाटायला लागलं की आपण एक पुढच्या काळामध्ये मंदिरामध्ये जे आपली विठ्ठल रखुमाई आहे त्याच्यामध्ये आपण जो एकादशीला उत्सव फक्त करतो त्याच्याऐवजी आपण सात दिवस आपण सप्ताह साजरा करावा. तर त्या पद्धतीने आपण सात दिवस उपवास, आम्ही सुरुवातीला जेव्हा आमचं फक्त एकादशीला आम्ही उत्सव करायचो तेव्हा सुद्धा सात दिवस आमचे लोक यायचे, रात्रीचे काही जे नामस्मरण करायचे, भजन वगैरे म्हणायचे, उपवास वगैरे कोण पाळायचे नाही. आमचे लोक बऱ्यापैकी सगळे व्यसनी असल्यामुळे कोणी उपवास पाळत नव्हते. परंतु ज्या वेळी आम्ही ठरवलं की भविष्यामध्ये आपल्याला हे सात दिवस पूर्णपणे उपवास पाळायचा आहे आणि सातीच्या साती दिवस आपण हा जेव्हा विना आपण सात दिवस आपण खाली ठेवायचा नाही आणि रोटेशन पद्धतीनं आपले जे प्रहर आहेत त्या प्रहराप्रमाणे आपलं जे नामस्मरण आहे ते आपण करायचं अशा पद्धतीने जेव्हा ठरवलं तिथून एकही माणूस आमच्या वाडीतला हा पूर्णपणे अजिबात व्यसन न करता सात दिवस पूर्णपणे उपवास करतात आणि जे कोण असतील ते लोक आठ दहा बारा पंधरा वीस पंचवीस अशा संख्येने प्रत्येक प्रहरामध्ये देवाचं नामस्मरण करून चोवीस तास रोटेशन पद्धतीनं सात दिवस ते आपला सप्ताह चालतो आणि त्याला भविष्यामध्ये खूप चांगल्या स्वरूप यायला लागलं. नंतर मग काही लोकांना वाटायला लागलं की आपण भविष्यामध्ये आपण हे करताना दिंडी काढूया. दिंडी काढण्याचा सुद्धा उपक्रम गेल्या सात आठ वर्षापूर्वी सुरू झाला. मग आम्ही इथं मंदिरामध्ये सकाळी जेव्हा प्रहरासाठी येतात तेव्हा इथून आम्ही दिंडी काढतो. दिंडी इथून आमची निघते. आम्ही एक एक गाडी सजवून त्या गाडीवर आपल्या विठ्ठलाची प्रतिमा लावतो आणि ती प्रतिमा लावून इथून दिंडी सुरू होऊन इथून वाडीतून वाडीच्या वस्तीमधून राधाकृष्ण मंदिर जे समोर आहे खाली वाडी समाजाचं तिथे जातो. तिथे आम्ही त्या मंदिरातल्या मूर्त्यांना आम्ही हार वगैरे घालतो, तिथे मंदिराला प्रदक्षिणा घालतो. नंतर आमची जी दिंडी आहे ती परत आम्ही मंदिरामध्ये येतो आणि सर्व महिला पुरुष सगळे बंधू भगिनी सर्व खूप उत्स्फूर्त पद्धतीने या सगळ्या दिंडीमध्ये सहभाग घेतात. आता या काही वर्षांमधून आमचे मुंबईत असलेले आमचे जे ग्रामस्थ आहेत, सभासद आहेत, ते सुद्धा यावर्षी एक दहा बारा सभासद या खास एकादशीच्या कार्यक्रमासाठी आलेले आहेत. खूप लोकांची यायची इच्छा होती, परंतु काही पावसाच्या अभावी किंवा अन्य काही तांत्रिक अडचणीमुळे येऊ शकलेले नाही. मंदिराचं जीर्णोद्धार त्यावेळेस सुद्धा आमच्या मुंबईत असलेले जे सभासद आहेत ग्रामस्थ, त्यांनी खूप चांगल्या पद्धतीचं योगदान त्यावेळी आम्हाला या मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या वेळेत दिलं. अशा अशा पद्धतीनं आमच्या वाडीचा एक चांगलं संघटन, म्हणजे हे एका बाजूला एक धार्मिक उपक्रम हा आहे, एक आध्यात्मिक उपक्रम आहे, पण त्याचबरोबर एक वाडीचं समाजाचं संघटन टिकवण्यासाठी या सगळ्या उपक्रमाचा चांगला उपयोग होतो आणि त्या माध्यमातून आम्ही सगळे वाडीतले लोक संघटितपणे एकत्र या उपक्रमांमध्ये, या सगळ्या उत्सवांमध्ये आम्ही सामील होतो. धन्यवाद.
अजून एक एकच राहिलंय त्याच्यामध्ये हे हरिनाम घेण्याचा जो काही हे होता त्यावेळी किशन गंगाजी पड्याळ हे बुवा म्हणजे भजन म्हणायचे, म्हणजे भजन घेण्यासाठी खूप त्याने माता खूप केली की भजन म्हणण्यासाठी ते एकादशीला किती पाऊस असू दे, किती गाडीला गर्दी असू दे, ते एकटे यायचे मुंबईतून. हा खरं म्हणजे त्यांचं नाम आज ते आपल्यामध्ये नाही, म्हणून त्यांचा विशेष उल्लेख अशासाठी करतो की त्यांचे त्यांनी जे काही केलेली ही होती टाल आम्हाला वाजवता येत नव्हतं, धरता येत नव्हतं, पण आज त्याच्यानंतर त्यांच्या पश्चात आम्ही हे शिकलो. आता हे शिकताना त्यांचा रचना त्यांनी भजन करताना लोकांनी केली, कारण त्यावेळच्या याच्यामध्ये आपण ग्रामपंचायत मधनं पेटी आणि असा सण घेतला होता, पण त्याच्यासाठी ते स्वतः एकत्रित यायचे. पण जर वाजवायला भेटलं तर टाल वाजवायला आम्ही नाही, आणि त्यांच्याबरोबर यायचे ते त्यांना नोकरीवर असल्यामुळे त्यांना रजा मिळेल तेव्हा तिथे यायचे. त्यामुळे तेव्हा तो एक म्हणजे तेव्हा कदाचित नियतीला पण ते मान्य नव्हतं, म्हणून साठी कदाचित तो वेळ तेवढा गेला. पण आता त्याच्यानंतरचा मात्र काळ आम्हाला निश्चित चांगला वाटतो, कारण का तो संस्था प्रहार आम्ही सात आठ वर्ष गेले चालवू शकलो, हे इथंच आम्हाला पांडुरंगाची प्रचिती आम्ही भेटले समजतो. आणि सर्वांचे आभार, आपले पण आभार मानतो आणि इथं सांगतो. धन्यवाद. आपण सकाळपासून एकादशीच्या उत्सवाची पूर्व इतिहास कथन केला. त्या कथनमध्ये कथन करताना काही गोष्टी राहून गेल्या. तर राहून गेलेल्या गोष्टीमध्ये एक दुर्मिळ आठवण आम्हाला जे आमच्या पूर्वजांनी सांगितलेल्या गोष्टीमध्ये एक आठवण सांगायची राहून गेली, ती म्हणजे जेव्हा आपल्याला पांडुरंग हे मच्छी पकडताना जाळ्यामध्ये सापडले, परंतु तेव्हा ती फक्त पांडुरंगाची मूर्ती होती. परंतु पांडुरंगाच्या मूर्तीसोबत जेव्हा विठ्ठल रुक्मिणी असं मंदिर व्हावं अशी जेव्हा त्यावेळच्या आमच्या पूर्वजांना जेव्हा संकल्पना सुचली, तेव्हा आमच्या गावातील कैलासवासी धाकू गंगाजी भातवकर
यांनी एक पुढाकार घेऊन ती रुक्मिणीची मूर्ती पंढरपूरला जाऊन आणली आणि पंढरपूरला जाऊन मूर्ती आणल्यानंतर मूर्त रूप मंदिराला प्राप्त झाला आणि विठ्ठल रुक्मिणी मंदिर अशी भव्य जी संकल्पना त्यांच्या कल्पनेत होती ती साकार झाली. आणि त्या कल्पना साकार होताना अशा ज्या पूर्वजांनी आमच्या या सगळ्या याच्यामध्ये योगदान दिलंय त्यांची थोडीशी स्मरण राहावं. सगळ्या लोकांना हा इतिहास बहुश्रुत नाही आहे. बरेचसे लोक हा एवढा मोठा इतिहास काही मागचा जात नाही, कारण बेचाळीस सन बेचाळीस मधली स्थापनेची आम्ही जेव्हा तारीख सांगतो तेव्हा त्यावेळची जी काही परिस्थिती होती प्राप्त परिस्थितीच्या माहितीनुसार आपण ही छोटी छोटी माहिती गोळा करून आपण सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण सर्वजण हा जो काही उत्साह चांगल्या प्रकारचा आनंदाचा सोहळा सर्व भक्त मंडळी इथे येऊन साजरी करतात, त्या सर्व भक्तांना शुभ शुभेच्छा इच्छितो आणि या सर्व भक्तांच्या मनोकामना पांडुरंगाने पूर्ण कराव्यात अशी सद सद भावना निर्माण व्यक्त करून इथे थांबतो. धन्यवाद.
आम्ही जेव्हा दोन हजार तीन मध्ये दोन हजार तीन मध्ये मंदिराचा जेव्हा जीर्णोद्धार झाला तेव्हा जीर्णोद्धार झाल्यानंतर मंदिराचं एवढं निर्माण केल्यानंतर बरीचशी मंडळी सुद्धा उद्घाटनास आली होती. परंतु त्या उद्घाटनाच्या प्रसंगी बरेचसे त्यांनी समस्या सूचना केल्या आणि त्या सूचनाच्या नुसार मंदिराचं पावित्र्य राखण्यासाठी मंदिरातली रोज साफसफाई झाली पाहिजे, मंदिरात रोज पूजा झाली पाहिजे. कारण मंदिरात आपण जेव्हा देव निर्माण करतो तेव्हा देवत्व त्याचं जोपासण्यासाठी त्याची सेवा पण त्याच पद्धतीने व्हायला पाहिजे, अशी संकल्पना आम्हाला सूचना केल्या. आणि त्या सूचना अंमलात आणण्यासाठी आम्ही एक पर्यायी दोन तीन व्यवस्था ठेवल्या होत्या की बऱ्याच लोकांनी सर्व लोकांनी आपण आपली पूजा करू, परंतु ते आमच्या सगळ्या मंडळाला काही शक्य नव्हतं आणि ते शक्य नसल्यामुळे ते अशक्य ते शक्य करण्यासाठी पांडुरंगानेच त्याला कल्पना दिली की बा आपण काहीतरी त्याला थोडीशी बिदागी देऊ आणि एक पुजारी नेमू आपण. आणि अशा पद्धतीचा पुजारी नेमून गेले सहा सात वर्ष पूजा केली. सुरेश डांगे पुजारी होते तेव्हा तेव्हा त्यांची सुद्धा आर्थिक बाजू पण कमी होती आणि ते जेव्हा ह्याच्यामध्ये होते आणि दादा भालेकर यांनी सुद्धा बिना मोबदला पूजा केली. परंतु या डांगेंना आम्ही जेव्हा ठेवले होते सुरेश डांगे यांना, तेव्हा त्यांना गावाच्या त्याच्या पैशात पैसे देऊन काही त्यांना मानधन देत होतो. त्यांना काही पगार नाही, पण मानधन म्हणून आपण तो त्यांची पूजा अर्चा करत होतो. आणि ती पूजा अर्चा सातत्यानं राहायला पाहिजे पुढे अविरत. म्हणूनसाठी नंतर पुढे जेव्हा आम्ही पुढे विचार केला तेव्हा आणखी कोणी सगळ्यांकडे विषय ठेवला होता की बा सगळ्यांनी कुणाला जर स्वच्छेने पूजा करायची असेल तर हे मंदिराची पूजा करण्याचा आपण जबाबदारी घेऊया. तर तरी कोण उभा तेव्हा निर्माण झालं नाही. परंतु आमचे रमेश डांगे हे तेव्हा त्यांनी स्वतः हे हे घेतलं, तसं बघितलं तर रमेश डांगे यांचं काही हे पिंड हा पूजा अर्चा करणे वगैरे असं नाही, ते फक्त मच्छीमारीचा व्यवसाय आणि त्यांच्या असलेल्या त्या स्वभावामुळं बाकीच्या सगळ्या गोष्टीपासून खूप लांब होते. परंतु अशक्य ते शक्य पांडुरंगाने केलं आणि त्यांच्यामध्ये भक्ती निर्माण करून त्याने तो माणूस आता गेले दहा बारा वर्ष
विना मोबदला देवाची पूजा करतायत, परंतु त्या पूजेमध्ये सकाळी पाच वाजता पूजा व्हायला पाहिजे हा कटाक्ष त्यांचा असतो. ते स्वतः उठून पूजा पूजेसाठी फुलं आणणे, बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत हे ते स्वतः करतात. आणि ते स्वतः करताना त्यांचं जे काही मानधन आम्ही मात्र त्यांचं काढतो, पण ते मानधन ते स्वीकारत नाहीत. आणि ते आपल्या गावाच्या विकासासाठी आणि गावाच्या रोजगारासाठी, गावाच्या तिजोरीसाठी ते दान म्हणून मंदिराचा पैसा आमच्याकडे पुन्हा परत देतात. त्यामुळे आमच्या ह्याच्यामध्ये हे एक मोठं योगदान आणि आणि आमच्या ह्याच्यामध्ये मंदिराची स्वच्छता होण्यासाठी घरपट एक झेंडा ठेवलाय आम्ही. तो झेंडा ठेवून झेंड्यामुळे प्रत्येक घरातल्या माणसाला देवळात जाऊन देवाची स्वच्छता सफाई करण्याचं भाग्य पण मिळतं आणि त्यामुळे ती सेवा देवापर्यंत पोहोचते आणि ते पावित्र्य आणि त्याचं पुण्य आमच्या प्रत्येक ग्रामस्थाला मिळतं. ही एक पांडुरंगाची कृपा आहे. पांडुरंगाच्या कृपेने आजपर्यंतची जे काही हा गावाचा वाडीचा विकास झालाय त्यात निश्चितच दैवी शक्तीचा आम्हाला भास होतो आणि त्या पद्धतीने हे निर्माण झालेले आहे. आणि आपण सगळेजण पाहत आहे इथं जे आज आपण जे काही या परिस्थितीत जे सगळं स्वयंस्फूर्तीने जे काही करतायत ते तीच आता याच्या पुढचा आणखी कसा प्रस्ताव आहे का सगळे लोक स्वतः पण पूजा करायला पाहिजे अशा पद्धतीचा भाव पांडुरंगाने त्यांच्यात निर्माण केलाय. आणि याच्या पुढे कदाचित अजून स्वतः स्वतः पण पूजा करण्यासाठी पुढे येतील अशी आपण प्रार्थना करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.
रामकृष्ण.
रामकृष्ण.